सर्व शिक्षक बंधू भगिनींना नमस्कार. आज आपण इन्स्पायर अवॉर्ड 2025 या वेबसाईटवर आपले शाळेचे रजिस्ट्रेशन कसे करावे, युजरनेम पासवर्ड कसा मिळवावा याविषयी माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण क्रोम ब्राउझर ओपन करूया. त्या ठिकाणी क्रोम ब्राउझर ओपन झाल्यानंतर आपण www.inspireawards.dst.gov.in ही वेबसाईट टाकून लॉग इन करूया. लॉग इन झाल्यानंतर सुरुवातीलाच इन्स्पायर अवॉर्ड नावाची लिंक आपल्याला दिसेल, ती ओपन करूया. ओपन केल्यानंतर इथं समोर आपल्याला इन्स्पायर अवॉर्ड पोर्टलचा डॅशबोर्ड अशा पद्धतीने दिसेल. या ठिकाणी आपल्याला इन्स्पायर मानांक 2025-26 आणि नॉमिनेशन ओपन आहे बघा 15 सप्टेंबर 2025. तर inviting school to submit their best original technological ideas innovation from the student in class 6th to 12th. Each school may nomination a maximum of 5 ideas innovation. म्हणजे एका शाळेने 5 आयडियाज या ठिकाणी अपलोड करणे आवश्यक आहे. एकही केली तरी चालेल, पण प्रत्येक शाळेने जास्तीत जास्त 5 आयडियाज यामध्ये अपलोड करायचे आहेत. आणि ज्या शाळेमध्ये 6वी ते 12वीचे वर्ग आहेत अशा सर्व शाळेंनी या ठिकाणी नॉमिनेशन भरावयास सुरुवात झालेली आहे. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी वरच्या बाजूला 3 टिंब दिसतील, त्यावर क्लिक करूया. सुरुवातीला आपण आपल्या मोबाईलचे जे साईड आहे ते डेस्कटॉप मोडवर करूया. आता या ठिकाणी बघा, आपल्याला आडव्या ओळीमध्ये काही मेनू दिसतील. पहिला आहे home, about us, authorise login, search details, guidelines आणि इतर काही टॅब आपल्याला इथं दिसतील. आपल्याला या ठिकाणी नॉमिनेशन करायचं आहे, त्यासाठी आपल्याला आपल्या शाळेचं मागील काही रजिस्ट्रेशन झालं का नाही हे पाहणं गरजेचं आहे. त्यासाठी सर्वात आधी आपण सर्च डिटेल्समध्ये जाऊया. सर्च डिटेल्समध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं 2-3 ऑप्शन आपल्याला दिसतील. त्यापैकी आपण आपल्या शाळेचं मागील रजिस्ट्रेशन झालं आहे किंवा नाही हे तपासून पाहूयात. त्यासाठी आपण check your application number and email ID यावर क्लिक करूया पहिल्याच लिंकवर. या ठिकाणी बघा, आपल्याला check your application number and email ID. आता इथं आणखीन 3 ऑप्शन खाली दिसतील, स्टेट लेवल, डिस्ट्रिक्ट लेवल आणि स्कूल लेवल. आपण स्कूल लेवलवरून आपण या गोष्टी चेक करायच्या आहेत. सुरुवातीला स्कूल लेवलवर क्लिक केल्यानंतर खाली आपल्याला आपलं स्टेट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपला डिस्ट्रिक्ट, आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर आपली शाळा या ठिकाणी काय करायचे, क्लिक करायचे आहे.
अनेक शाळेंचं रजिस्ट्रेशन ऑलरेडी झालेलं आहे. किरकोळ काही शाळांचंच राहिलं असेल. शक्यतो 99% शाळांचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी बघा, आपल्याला आपल्या शाळेची माहिती इथं पाहायला मिळेल. विद्यामंदिर कनेरी अशी आपल्या मुख्याध्यापकांचं नाव, त्यांचा मोबाईल नंबर, ईमेल ID आणि आपला ॲप्लिकेशन नंबर अशा पद्धतीची माहिती आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. आणि हा ॲप्लिकेशन नंबर आपल्याला महत्त्वाचा आहे आणि त्याचबरोबर इथला ईमेल IDसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. ही माहिती आपण नोट डाऊन करायची आहे. हीच माहिती आपण आणखीन एका प्रकारे पाहू शकतो, ती पुढीलप्रमाणे आहे. तर सर्वप्रथम आपण आपल्या शाळेचं मागील काही रजिस्ट्रेशन झाले की नाही ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपण सर्च डिटेल्स या टॅबवर क्लिक करून ॲप्लिकेशन इन्फॉर्मेशन यावर क्लिक करावे. या ठिकाणी बघा, काही ऑप्शन आपल्याला दिसतील. सर्च आपण ॲप्लिकेशन करायला लागलो आहे. ॲप्लिकेशन करत असताना application type school authority, district authority आणि स्टेट ऑथॉरिटी. आपण शाळेविषयी माहिती पाहत आहोत, त्यामुळे आपण स्कूल ऑथॉरिटीमधून आपण सर्व गोष्टी चेक करणार आहोत. या ठिकाणी बघा, सुरुवातीला आपल्याला इथे ॲप्लिकेशन नंबर दिसेल. तर ॲप्लिकेशन नंबर आपल्याला माहीत नाही. त्याचबरोबर ईमेल ID मागच्या वर्षी ज्यावेळेस मागच्या शिक्षकांनी किंवा रजिस्ट्रेशन केलं तो ईमेल IDही आपल्याला माहीत नाही. आपण तो शोध घेणार आहोत. तर युडायस कोड आपल्याला माहीत आहे, तर आपण आपल्या शाळेचा सर्वप्रथम युडायस कोड टाकूया. मी माझ्या शाळेचा युडायस कोड इथं टाकतोय. त्यानंतर दिलेला जो कॅप्चा आहे तो अचूक त्या ठिकाणी टाकायचा आहे. जर आपल्याला मागील ॲप्लिकेशन नंबर माहीत असेल तर काही आवश्यकता नाही या गोष्टीची, पण ज्यांना काहीच माहिती नाही तर या युडायस कोड टाकून आपण आपला ॲप्लिकेशन नंबर आपल्याला शोधायचा आहे. सर्वप्रथम या गोष्टी आपण पूर्ण करूयात आणि सर्च या बटनवर क्लिक करूया. या ठिकाणी बघा, आपल्याला आपल्या मागील ॲप्लिकेशन कोड आपल्याला या ठिकाणी दिसेल. Application code, school name, DISE code, UDISE code, आपला ईमेल ID आणि स्कूल डिटेल्स या ठिकाणी या गोष्टी आपण नोट डाऊन करायच्यात. ॲप्लिकेशन नंबर आपल्याला खूप गरजेचा आहे, त्याचबरोबर ईमेल IDसुद्धा आत्ता आपल्यासाठी खूप गरजेचा आहे. या दोन गोष्टी आपण नोट डाऊन करून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी आपल्याला आपला ॲप्लिकेशन कोड व ईमेल ID आपल्याला मिळालेला आहे. यावरूनच आपण
आपल्या शाळेचा
पासवर्ड क्रिएट करणार आहोत. या ठिकाणी आपल्याला ॲप्लिकेशन नंबर त्याचबरोबर ईमेल ID आपल्याला मिळालेला आहे. यावरूनच आपण आपल्या शाळेचं पासवर्ड जनरेट करणार आहोत. यानंतर आपल्याला होम या टॅबवर जायचं आहे. खाली आपल्याला चार ऑप्शन दिसत असतील: national authority, state authority, district authority आणि स्कूल अथॉरिटी. आपण स्कूल अथॉरिटीमध्ये काम करत आहेत, त्यामुळं या ठिकाणी जे ऑप्शन दिसतात तेच ऑथोराइज्ड लॉग इन या ठिकाणी दिसतील. स्कूल अथॉरिटी यावर क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी बघा, आपल्याला खाली काय तीन ऑप्शन दिसतील: to log in click here, for new registration आणि for resubmission of OTR submission of saved files असे तीन ऑप्शन दिसतील. या ठिकाणी आपल्याला टू लॉग इन यावर क्लिक करायचं आहे. येथे युजर नेम आपल्याला माहीत नाही, पासवर्ड आपल्याला माहीत नाही, आपण सरळ फॉरगॉट पासवर्ड करणार आहेत. आता फॉरगॉट पासवर्ड करणार आहेत, आपल्याला जो ईमेल मगाशी आपल्याला मिळाला होता तो ईमेल आपल्याला चालू अवस्थेत असणं गरजेचं आहे किंवा त्या ईमेलवर आपल्याला एक पासवर्ड तयार करण्याची लिंक येणार आहे. तर मी फॉरगॉट पासवर्डवर क्लिक करतो. या ठिकाणी मगाशी जो आपला ॲप्लिकेशन नंबर होता तो ॲप्लिकेशन नंबर आपण इथं टाईप करायचा आहे. कॅप्चा तो व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आणि गेट पासवर्ड यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा, password has been sent to the registered email यावर आपल्याला चेंज करायचं आहे. ती लिंक आपल्या ईमेलवर जाणार आहे.
रिफ्रेश पेज करूयात. इनबॉक्समध्ये ईमेल आला नसेल तर स्पाम फोल्डरमध्ये चेक करावा.
या ठिकाणी बघा, आपल्याला ईमेल आलेला आहे. इन्स्पायर अवॉर्ड
मानक फॉरगॉट पासवर्ड.
आता या ठिकाणी बघा, युजर ID आपल्याला मिळालेला आहे. युजर ID आपल्याला इथं मिळालेला आहे. तो युजर ID आपण कॉपी करून घेऊया किंवा नोट डाऊन करूया. नोट डाऊन करून घ्या.
मी तो कॉपी करतो. त्यानंतर खाली जी लिंक दिसते त्या लिंकवर क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी बघा, त्या लिंकवर क्लिक केल्याबरोबर आपल्याला युजर ID विचारलं आहे. युजर ID आपल्याला त्या ईमेलमध्ये आला हो टाकायचा आहे. युजर ID टाकल्यानंतर आता आपल्याला नवीन पासवर्ड तयार करायचा आहे, जो तुमच्या आता लक्षात राहील आणि तो जनरेट करायचा आहे आपल्याला पासवर्ड. आता मी एक पासवर्ड तयार करतो. स्ट्रॉंग पासवर्ड असावा. पासवर्ड हा कमीत कमी 8 अक्षरी असावा, त्यामध्ये नंबर असावेत, कॅपिटल लेटर असावेत आणि एक स्पेशल कीचा सुद्धा वापर त्यामध्ये करायचा आहे. जो दिलेला कॅप्चा आहे तो कॅप्चा व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आणि सेव्ह करूया. या ठिकाणी बघा, आपला पासवर्ड सक्सेसफुली अपडेट झालेला आहे. ठीक आहे, यावर क्लिक करूया.
ऑथोराइज्ड लॉग इन यामधील स्कूल ऑथॉरिटी यावर क्लिक करूया.
वरील टॅबवरून गेलं तरी चालेल किंवा खालच्या या रेड कलरच्या यावर क्लिक केलं तरी आपण लॉग इन होऊ शकतो. आता बघा, मगाशी आपण टू लॉग इन यावर क्लिक केलं होतं, परत मी त्या ठिकाणी क्लिक करतो. आता आपल्याला आपला युजर ID मिळालेला आहे आणि आपला पासवर्डसुद्धा मिळालेला आहे, म्हणजे आता आपण तयार केलेला. यावर आपण युजर नेममध्ये आपला युजर ID टाकूया. युजर नेम आपण या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण नवीन जो पासवर्ड जनरेट केला आहे तो पासवर्ड या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. आणि लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा, माझ्या शाळेचं आता पूर्णपणे रजिस्ट्रेशन झालेलं तुम्हाला दिसत असेल. या उजव्या बाजूला शाळेचं नाव, शाळेच्या मुख्याध्यापकाचं नाव, ईमेल ID आपल्याला दिसत असेल. आणि त्यानंतर आता आपलं पहिलं काम इथे झालेलं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला नॉमिनेशन स्टुडंट 25-26 या ठिकाणी इथून आपल्याला विद्यार्थ्यांची माहिती आपल्याला भरावायची आहे. त्याचबरोबर इथं अनेक त्यांचे बँक डिटेल्स असतील, शिक्षण संदर्भातील माहिती असेल, त्याचबरोबर नॉमिनेशन स्टुडंटची माहिती असेल, ती या ठिकाणाहून आपल्याला भरता येईल. आज आपण शाळेचं रजिस्ट्रेशन कसं करावं याविषयी इथं माहिती पाहिलीत. स्टुडंटची नॉमिनेशन करण्यापूर्वी आपल्याला अनेक गोष्टीची माहिती लागणार आहे, ती तुम्हाला इथं थोडक्यात सांगतो आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला विद्यार्थ्याचं नॉमिनेशन कसं करायचं एक आणि त्याची कोणकोणती माहिती कशी भरायची याविषयीचा व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलवर नक्कीच पाहायला मिळेल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून त्याचं नोटिफिकेशन आपल्याला तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. विद्यार्थी नामांकन भरण्यासाठी खालील माहिती आपल्याकडे तयार असावी. बँक पासबुक प्रमाणे विद्यार्थ्याचं नाव, वडिलांचे नाव, आईचे नाव, जन्मतारीख, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक, ईमेल ID, संशोधनाचे 300 शब्दातील वर्णन आपल्याला त्या ठिकाणी टाईप करावायचे आहे, मार्गदर्शक शिक्षकांचे नाव, त्याचबरोबर विद्यार्थ्यांची बँक डिटेल्सवरील सर्व माहिती आणि संशोधन माहितीची PDF file जी 2 MBच्या आत असावी ती अपलोड करावायची आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्याचा फोटो आणि विद्यार्थ्याचा फोटो व संशोधनाच्या चित्राचा फोटो 2 MBमध्ये असावा, अशी सर्व माहिती आपल्याकडे तयार असावी.
या व्हिडिओमध्ये आपण शाळा नोंदणी कशी करावी, रजिस्ट्रेशन कसे करावे, तसेच विद्यार्थी मानांकन भरण्यासाठी कोणकोणती माहिती लागते याविषयी माहिती पाहिली. या पुढील व्हिडिओमध्ये आपण सदर माहितीच्या सहाय्याने विद्यार्थी मानांकन कसे भरावे हे पाहणार आहोत. सदर माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही शंका असतील तर कमेंट करा. धन्यवाद.